मित्रांनो, चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतीय संघ दमदार कामगिरी करत आहे. साखळी फेरीत दोनही सामने भारताने जिंकले आहे. पहिल्या सामन्यात बांगलादेशला पराभूत केल्यानंतर दुसऱ्या सामन्यात पाकिस्तानला चित करत यजमानांना बाहेरचा रस्ता दाखवला. तर टीम इंडियाचा यानंतरचा सामना न्यूझीलंड विरुद्ध खेळला जाणार आहे. हा सामना कधी आणि कुठे खेळला जाणार हेच आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, स्पर्धेतील आपले दोन्ही सामने जिंकत टीम इंडियाने चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे. तिसरा सामना न्यूझीलंड विरुद्ध असणार आहे. न्यूझीलंडने देखील आपले दोन्ही सामने जिंकले आहे. तर आता या दोन संघांमध्ये खरी लढत पाहायला मिळणार आहे, कारण दोनही संघाचे खेळाडू जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. खऱ्या अर्थाने आपल्या ग्रुपमध्ये नंबर एकवरती राहण्यासाठीची यांच्यात लढत होईल. उभय संघांमध्ये दोन मार्चला दुबईतील मैदानावर हा सामना खेळला जाणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार दुपारी अडीच वाजता सुरू होईल. या सामन्यासाठी टीम इंडिया प्लेइंग इलेव्हनमध्ये बदल करते का ते पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्ही देखील चॅम्पियन ट्रॉफीमध्ये जबरदस्त कामगिरी करणाऱ्या या दोन संघाची धमाकेदार लढत पाहण्यासाठी उत्सुक आहात का? ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि खेळाविषयी अशाच बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.